देशाच्या रक्षणासाठी झुंजणाऱ्या भारतीय सैन्याने पुन्हा एकदा सिद्ध केले आहेत की भारत कोणत्याही हल्ल्याला फक्त सहन करणार नाहीत, तर जबरदस्त प्रत्युत्तरही देतो. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्याने पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा चोख बदला घेतला. या विजयानंतर देशभरात आनंद व्यक्त केला जात आहे. अमरावती जिल्ह्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे आमदार राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले.
भारतीय सैन्याने नुकत्याच पहलगाममध्ये झालेल्या भयंकर दहशतवादी हल्ल्याला ऑपरेशन सिंदूर अंतर्गत चोख आणि रोखठोक प्रत्युत्तर दिलं. या कारवाईत अनेक दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला असून संपूर्ण देशात सैन्याच्या शौर्याचं कौतुक केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे आमदार राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात एक भव्य पायदळ तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये गावातील नागरिक, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. देशभक्तीच्या घोषणा, ढोलताशांचा गजर आणि हातात तिरंगा घेऊन मार्गक्रमण करणाऱ्या नागरिकांच्या चेहऱ्यावर दिसणारा देशाभिमान या सगळ्यांनी संपूर्ण परिसर भारावून गेला होता. आमदार वानखडे यांनी आपल्या भाषणात सैन्याच्या शौर्याला सलाम करत अशा कारवायांनी देशातील जनतेचा आत्मविश्वास दुप्पट होत असल्याचं म्हटलं. त्यांनी तरुणांना देशभक्ती आणि राष्ट्रीय सुरक्षेविषयी जागरूक राहण्याचे आवाहनही केले. रॅलीची सुरुवात शुक्लेश्वर मंदिर परिसरातून झाली आणि ती संपूर्ण गावातून फिरत पुन्हा मंदिराजवळ संपन्न झाली. यावेळी भारतीय लष्कराच्या जयघोषाने संपूर्ण गाव दुमदुमून गेले. जय हिंद, भारत माता की जय, भारतीय सेना अमर रहे अशा घोषणा प्रत्येकाच्या ओठांवर होत्या. संपूर्ण रॅलीत शिस्त, देशप्रेम आणि एकीचे दर्शन झाले. या उपक्रमामुळे गावात राष्ट्रभक्तीचे वातावरण निर्माण झाले असून ऑपरेशन सिंदूरचा विजय साजरा करताना नागरिकांमध्ये उत्साह बघायला मिळाला.
आहे. देशाच्या सैन्य सैन्याने जे शौर्य दाखवलं त्यांच्या विजयात आपणही त्यांच्यासोबत आहोत. त्यांनी जे कामगिरी केली त्या कामगिरीबद्दल त्यांचा धन्यवाद देण्यासाठी आणि आपल्या सैन्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण सर्व भारत भारतवासी सर्व भारताच्या गावामध्ये, खेड्यामध्ये, शहरामध्ये या तिरंगा रॅलीचं असंच आयोजन होत आहे. आज आपल्या आठवडा वाठोडा शुक्लेश्वरमध्ये सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं भातकुली तालुक्याच्या वतीनं. म्हणून फक्त एकच सांगतो की सर्व जनता ही सैन्याच्या सोबत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि संपूर्ण देश हा सैन्याच्या सोबत.
ऑपरेशन सिंदूर हे केवळ एक लष्करी कारवाईचं यश नाही, तर संपूर्ण देशवासियांचा आत्मविश्वास उंचवणारा एक ऐतिहासिक क्षण आहे. आणि अशा यशानंतर देशभरात होणारे तिरंगा रॅलीसारखे आयोजन हे जनतेच्या मनातील भावना आणि देशप्रेमाचे प्रतीक आहेत. वाठोडा शुक्लेश्वर येथील रॅलीने ही भावना पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.